ताई भरणे यांचं या ठिकाणी आगमन वाजतंय, आगमन होतंय. फटाकडे आणि तोप वाजण्याच्या नादामध्ये मी बी वाजतंय असं म्हणलं, त्यांचं आगमन होत या. आणि म्हणून एकमेकाच्या आनंदामध्ये तुम्हीच सहभागी झाला पाहिजे. आणि म्हणून अशा या कार्यक्रमाचं आयोजन करत असताना आपण या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहत आहे. निमित्तानं महिला मानसन्मान हळदी कुंकू समारंभाचा कार्यक्रम मामा भरणे यांच्या सुनबाई असलेल्या अनुष्काताई भरणे, त्याचबरोबर सोबत आगमन होत आहे भारतीय जनता पार्टीच्या ओबीसीच्या महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा आणि भारतीय वैद्यकीय महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष असलेल्या सन्माननीय डॉक्टर उज्ज्वलाताई अभय हाके मॅडम आपले या निमित्त नगरसेविका सन्माननीय रेश्माताई खडके आहे या क्षीरसागर परिवारानं.
या क्षीरसागर परिवारानं आणि गोंडबळे परिवार तुमच्यासाठी अट्टाहास केलेला आहे, तुम्हाला बक्षीस मिळालं पाहिजे. मला सांगायला इथं उपस्थित असलेल्या सर्वच प्रमुख मान्यवरांना आणि अतिथींना सांगायला आनंद यासाठी आपल्याला शेवटचं बक्षीस दिलं जाणार आहे. मला फक्त नंबर सांगा. कुपन क्रमांक 96 नंबर आणि 96 नंबरचं कुपन काढलेलं आहे आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे असलेल्या अनुष्काताई भरणे यांनी. आणि जोरदार टाळ्या वाजवून 11 नंबरचं बक्षीस राजेश शेठ गांधी यांनी दिलेलं आहे. ते बक्षीस आहे कुकरचं. नाव 4 नंबरचं कुपन आणि साडी ज्यांनी दिली ते advocate Rohit Kshirsagar, Kshirsagar women's collection यांच्याकडून लागलं. आणि अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीच्या लेखक आहेत. याचं वास्तव दर्शन काम करतायत शिवण क्लासचं. अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत, अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. 11वी 12वीला त्यांची मुलगी माझ्याकडे होती. अतिशय उत्कृष्ट डान्सर आहे. लावणी चांगल्याला वेळ लागते. नीलावती ताई कांबळे या पुढे. त्यांचं नाव लिहून घ्या. असू द्या, बसा देतोच, नाव लिहून घ्या. हे लगेच. आता इथे या लागले, बक्षीस मिळालंच पाहिजे. आता Kurduwadi नगर परिषदेच्या राष्ट्रवादी काँग्रेस इथे या लागले क्षीरसागर कुटुंबियाच्या वतीनं.
मी तुम्हाला सर्वांना आज मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देते. आपल्या ताई अनुष्का ताईंचं बाळ छोटं आहे, त्यामुळे त्यांना जायचं असल्यामुळं मी अगदी थोडक्यात बोलते. आज मकर संक्रांतीच्या निमित्तानं तुमची सगळ्यांची भेट मला क्षीरसागर ताई आणि मेघना ताईमुळे झाली आणि त्यामुळे मला या ठिकाणी बोलवलं, त्यांनी सन्मानित केलं, आम्हाला सर्वांनाच सन्मानित केलं आणि तुमच्या साक्षीने केलं. हा मला खूप आनंदाचा क्षण आहे, आमच्या सर्वांसाठीच आनंदाचा क्षण आहे. आणि आज मी सर्वांना आपले छत्रपती संभाजीराजे यांच्या राज्याभिषेक दिनाच्या पण मी या निमित्तानं शुभेच्छा देते. त्याचबरोबर हा इतका सुंदर कार्यक्रम क्षीरसागर आणि मेघनाताईंचा कोंडवले आडनाव खूप अवघड आहे, पण मेघना म्हणायला मला आवडेल. दोन्ही कुटुंबियांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि आपल्या सगळ्यांना हा एक आनंदाचा क्षण या ठिकाणी आपल्या सर्वांना उपभोगायला मिळाला. खूप सगळ्यांनी तुम्ही हळदी कुंकू, त्याचबरोबर इतकी सुंदर बक्षिसं तुम्ही सगळ्यांना ठेवली, त्याबद्दल मी त्यांचेही या दोन्ही कुटुंबियांचे आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या सर्वांचे मनापासून मी आपल्या सर्वांच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करते आणि कौतुकही करते. खरं तर स्टेजवरच्या सगळ्यांचीच नावं मला घ्यायची होती, परंतु मी वेळेच्या अभावी घेत नाही. आणि हा जो क्षण, हा जो आपला सण आहे, हा एकटाच असा सण आहे की जो सूर्यासाठी केला जातो. इतर सण जे असतात ते चंद्रावरून केलेले आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळे सण जे आहेत ते चंद्राच्या ह्याच्यानुसार केले. हा एकच सण असा आहे की जो सूर्यावर अवलंबून असणारा, सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि संक्रमण करतो. तर मी आज या ठिकाणी हा जो सण आहे, या सणाचं प्रतीक जो आहे तिळगुळ जे आहे, ते तिळगुळ जे आहे तो आपल्या स्नेहाचं, प्रेमाचं प्रतीक असलेलं आपण तिळगुळ सगळ्यांना एकमेकांच्या मध्ये वाटतो आणि आपलं प्रेम सगळ्यांच्या मध्ये वाटतो. आपल्याला जे काही छोटं मोठं आपल्याला काही वाण म्हणतो आपण हळदी कुंकवाच्या निमित्तानं देतो आणि एक सामाजिक आपल्या सगळ्यांच्या प्रेमाचं जे आपल्याला एकमेकांना वाण देऊन आपलं प्रेम व्यक्त करतो. अशाच प्रकारचा आजचा हा कार्यक्रम त्यांनी ह्या दोन्ही कुटुंबियांनी आपल्याला हे वाण देऊन हळदी कुंकवाचं तिळगुळ देऊन साजरा केला. त्याबद्दल मला या ठिकाणी पाहुणे म्हणून बोलवलं, अनुष्का ताईंना बोलवलं, त्याचबरोबर घाडगे ताई आणि त्यांनी या तुमच्या इथल्या सगळ्या ही आमची प्रतीक्षा असेल, आमच्या मार्गदर्शिका सुसलादेताई असतील, त्याचबरोबर या नगरसेविका ताई, सगळ्यांचेच मी मनापासून मी या ठिकाणी सगळ्यांना जमले सर्वांचे सत्कार केले त्याबद्दल आभार मानते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो सण आहे हा सण संक्रमणासाठी प्रसिद्ध आहे.
थोडं थोडं पलीकडे आहे बाई.
संक्रमण म्हणजे आपल्या मनामध्ये कोणतेही जे काही चुकीच्या गोष्टी झाल्या असतील किंवा राग, लोभ, द्वेष असं काही आपल्या एकमेकांच्या मध्ये असेल, होऊ शकतं. रोज जगताना आपल्या कुटुंबामध्ये पण आपण एकमेकांना कधी कधी चुकीचं बोलतो, वागतो, कधीतरी आपल्याला कोणाच्या गोष्टी खटकलेल्या असतात, आपण चुकतो, कधी ते चुकतात, पण हे सगळं विसरून जायचं आणि नवीन याच्यामध्ये संक्रमण करायचं. म्हणजे दुसऱ्या नवीन याच्यामध्ये जात असताना सगळ्या मागच्या वाईट गोष्टी विसरायच्या. तसंच तुम्ही महिला भगिनींनी आपल्याला एकमेकांना आयुष्य जगताना घरातील असतील, समाजातील असतील, सगळीकडच्या महिला भगिनींना चुका विसरून जायच्या, एकमेकांना प्रेमानं जवळ करायचं आणि आपल्याला ह्या सुंदर अशा जगामध्ये हे जग आपल्यासाठी आणि इतरांसाठी सुंदर करण्यासाठी एकमेकांना सहकार्य करायचं. यासाठी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला नमस्कार. आज खरं तर अशा उत्कृष्ट कार्यक्रमाला मला आवर्जून बोलवल्याबद्दल मी संतोष भाऊ, सरस्वती ताई आणि जशा ताई म्हणाल्या आमच्यासाठी त्यांचं आडनाव घेणं अवघड आहे म्हणून मेघना ताई, ह्या तिघींचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही मला इतक्या छान अशा कार्यक्रमाला मनापासून बोलवलं. संतोष भाऊंचा जेव्हा फोन आला तेव्हा त्यांना नकार द्यायचे खरं तर भाऊ माझ्याकडे दोन कारणं होती. एक तर कार्यक्रम लांब आहे, संध्याकाळी यायला घरी उशीर होईल आणि दुसरं म्हणजे लहान 2.5 वर्षाचा मुलगा माझा घरी असणार आहे. पण त्यांनी इतका आग्रह केला आणि त्यांच्या अशा उत्कृष्ट कार्यक्रमात एवढ्या मानाचे सगळे प्रमुख उपस्थिती राहणार आहे. त्यासोबत मलाही आवर्जून असं वाटलं की माझी सुद्धा 2-3 मिनिटाची उपस्थिती या कार्यक्रमाला लावून माझ्याकडून या कार्यक्रमाला जर थोडाफार छानसा असा हातभार लागला तर मलाही आवडेल की या भावनेखातर मी आवर्जून भाऊ तुमच्या या कार्यक्रमाला इथं उपस्थित राहिले. कसं असतं ना आपल्या महिलांचं, हळदी कुंकू म्हणलं की घरून अगदी नटून थटून हौशीने आवरतो, आवरून प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाच्या कार्यक्रमाला मनापासून अटेंड करतो आणि घरचेही काही बोलत नाही. पण मला तुम्हा सगळ्या महिलांना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून असं आज मला नमस्कार. आज खरं तर अशा उत्कृष्ट कार्यक्रमाला मला आवर्जून बोलवल्याबद्दल मी संतोष भाऊ, सरस्वती ताई आणि जशा ताई म्हणाल्या आमच्यासाठी त्यांचं आडनाव घेणं अवघड आहे म्हणून मेघना ताई, ह्या तिघींचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही मला इतक्या छान अशा कार्यक्रमाला मनापासून बोलवलं. संतोष भाऊंचा जेव्हा फोन आला तेव्हा त्यांना नकार द्यायची खरं तर भाऊ माझ्याकडे 2 कारणं होती. एक तर कार्यक्रम लांब आहे, संध्याकाळी यायला घरी उशीर होईल आणि दुसरं म्हणजे लहान 2.5 वर्षाचा मुलगा माझा घरी असणार आहे. पण त्यांनी इतका आग्रह केला आणि त्यांच्या अशा उत्कृष्ट कार्यक्रमात एवढ्या मानाचे सगळे प्रमुख उपस्थिती राहणार आहे. त्यासोबत मलाही आवर्जून असं वाटलं की माझी सुद्धा 2-3 मिनिटाची उपस्थिती या कार्यक्रमाला लावून माझ्याकडून या कार्यक्रमाला जर थोडाफार छानसा असा हातभार लागला तर मलाही आवडेल की या भावनेखातर मी आवर्जून भाऊ तुमच्या या कार्यक्रमाला इथं उपस्थित राहिले. कसं असतं ना आपल्या महिलांचं, हळदी कुंकू म्हणलं की घरून अगदी नटून थटून हौशीने आवरतो, आवरून प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाच्या कार्यक्रमाला मनापासून अटेंड करतो आणि घरचेही काही बोलत नाही. पण मला तुम्हा सगळ्या महिलांना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून असं फक्त आपण घरातल्यांसाठी करत असतो. आपला नवरा असेल, मुलं असतील, सासू सासरे असतील, सतत त्यांची काळजी आणि चिंता सतावत असते, त्यांची औषधं, जेवणं वगैरे. तेवढी चिंता स्वतःसाठी नाही जमली, तेवढी काळजी स्वतःची नाही करता आली, पण त्यातली थोडी का होईना तुमची मानसिक आणि शारीरिक काळजी घेतली पाहिजे. ह्यावर कदाचित जास्त बोलायचा माझा मुद्दा नाहीये, कारण डॉक्टर मी मावशी म्हणेल ताईंना, ताई नाही म्हणणार, मावशी म्हणते, कारण अगदी 5 मिनिटात आमची खूप छान अशी ओळख निघाली. उज्ज्वला मावशींनी जे त्यांचा बोलण्याचा अधिकार आहे त्या विषयाला मी हात नाही घालेल, फक्त थोडक्यात सांगेल की तुम्ही सुद्धा तुमची शारीरिक मानसिक काळजी घेतली पाहिजे आणि ते तुमचं कर्तव्य आहे. आणि थोडासा विसावा घेत जावा, विरंगुळा काढत जावा. आणि सामाजिक बाबींवरती बोलायचं झालं तर एका वाक्यात एवढंच बोलेल की स्त्री शिक्षण असेल किंवा समाजातील मुला-मुलींचं समान असं स्थान असेल, या बाबींकडे बघताना माझ्या मायमाऊलींनो तुम्ही ह्याच्याकडे सकारात्मक दृष्टिकोनानेच बघावा.
फक्त अशा कार्यक्रमांसाठी एक आवर्जून उल्लेख करते की मागच्या 3-4 वर्षांपासून ह्या बाबीला प्राधान्य दिलं जाते आणि ही खूप कौतुकाची बाब आहे आणि तीच तुमच्या पुढं मांडतेय की हळदी कुंकवाच्या कार्यक्रमांना फक्त सुवासिनींना न बोलवता विधवा महिलांना देखील अशा कार्यक्रमांचा तुम्ही मान दिला पाहिजे. आणि त्याही पुढची गोष्ट, विधवा महिला न म्हणता त्या महिलेला एकल महिला म्हणून तरी संबोधन करा, कारण तिची त्या गोष्टीमागे काही चूक नसती, नशिबाने तो घात केलेला असतो आणि त्या बिचारीला तिच्या आयुष्यात खूप काही संघर्ष करावा लागतो जेव्हा तिच्यावरती ती ओढ येते. आणि मी प्राध्यापक सरांचं देखील दोन गोष्टी बोलते. त्यांनी प्रास्ताविक तर अगदी उत्कृष्ट केलंय, पण स्त्रीच्या सौंदर्यावरती, नथीबाबत, नाकाबाबत, अजून काय पैठणी, या सगळ्या गोष्टी तर ते बोलले, तर ते मजेचा भाग होता, छान हसलो आम्ही, खरंच खूप छान वाटलं. पण जाता जाता एक वाक्य आवर्जून बोलेल की सौंदर्य शृंगार करणाऱ्या स्त्रीपेक्षा संघर्ष करणारी महिला ही कधीही जास्त भारावून दिसून येते. त्यामुळे माझ्या माई माऊलींनो, दिवसभरात कितीही अडचणी येत असतील तरी त्याला अगदी सामोऱ्याने सामोरं जावा, त्याला तोंड द्या, नक्कीच तुमचं आयुष्य हे खुलून दिसेल. मला अशा उत्कृष्ट कार्यक्रमाचा भाग बनवून घेतल्याबद्दल आणि पहिल्यांदाच मी आज तुमच्याशी संवाद साधते आणि तुमच्याशी संवाद साधताना पण खूप आनंद झाला आणि पुन्हा एकदा शेवटचा मनापासून आभार, धन्यवाद.
ड्रेसिंग टेबलकडे बघून म्हणा.
ड्रेसिंग टेबलकडे बघून दिसते मी छान.
या निमित्तानं अनुसयाताई क्षीरसागर आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला हे फ्रीजचं प्रथम क्रमांकाचं
म्हणायला लावलंय, पण 2 मिनिटात थोडस महिलाविषयी बोलील. प्रेम हवे जर तुला मानवा, प्रेम हवे जर तुला मानवा, प्रेम तुझ्या द्यावे, प्रेमाने जग जिंकावे. बघा, संतोष भाऊ क्षीरसागर आणि वहिनी आणि मेघनाताई यांनी सुंदर असा महिलांचा कार्यक्रम केलेला आहे. आणि आता
अखंड राहू दे जगात. शुक्राची चांदणी चमकली ढगात, उज्ज्वला अभयची जोडी अखंड राहू दे जगात.
द्वारकेत श्रीकृष्ण, अयोध्यात प्रभू श्रीराम. द्वारकेत श्रीकृष्ण, अयोध्यात प्रभू श्रीराम. सागर पाटलांचे चरण हेच माझे चारधाम.
सीता बसली अंकावर, राजाभाऊंचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
बघितलं मी ते, तुम्ही माझ्याकडे बघत होता त्यावेळेसच, मला का सांगा ना ते नाव घ्यायला अशा.